आलात कसं रांगड आंधळ म्हणते फुटलं तांबड, गीत आलात कसं रांगड आंधळ म्हणते फुटलं तांबड. हातान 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 उरफाटी घालून आंगड, आव उरफाटी घालून आंगड, तरी लंगड मारती उडून तंगड, तरी लंगड मारती उडून तंगड, तरी लंगड मारती उडून तंगड. येतो उन्हाळ्यात नदीला पुरा, बर्फ पेटला येतोय धुरा, कापूरपुरीची घाटात पुरा, सासूबाईला सुनीत घोडा. बैल कानान भलतच ऐकून, बैल कानान भलतच ऐकून, हातरून आलूय घोंगड, म्हणतो हातरून आलूय घोंगड, तरी लंगड मारती उडून तंगड, तरी लंगड मारती उडून तंगड, तरी लंगड मारती उडून तंगड.
काय झालंय माझं? अहो, पाहा माझ्या हाताला धरलं आणि माझ्या पाठीला धरून आलाय. हा. अरे वेळपण आहे मला वाटलं. जेवण नाही. अरे अरे हा बायको लाट मला असलं दिला तो माझा शोक आहे. कपडे ते कर राणीची. हा धुयाचे होय, वाळवायचे आणि ते घालायचे. जाणार हो. ठीक आहे बाई. काय झालं? हा पाया उत्पन्न उत्पन्न माझं लग्न नाही ना? हम्म. पा तुमचं बी लग्न नाही? अय्या अरे देवाचं मानताय का? हा हा आपण दोघं लग्न हो करू हो.
हा काय समजलं तुम्हाला?
अहो काय समज म्हणून काय विचारता? तुम्ही मला विचारलं तुमचं लग्न झालं का, मी म्हटले नाही. मी तुम्हाला विचारलं तुमचं लग्न झालं का, तर तुम्ही म्हटले नाही. मग आपण दोघं लग्न करू आणि लग्न झाल्यानंतर एक वर्षात या असं कसं राहू?
गॅरंटेड काम, कारण लोकसंख्या वाढली पाहिजे.
का वाढवताय? मागाय नाही चालली.
सोडायला आता भूकंप झाला, याच्यात माणसं किती नेली, मुंबईला बॉम्बस्फोट झालाय, किती माणसं किती गेली, आणि किरकोळ दुसरी आहे की एकशे ऍक्सिडेंट झाला, कुठे रेल्वे पडली, हा ही लेवल व्हायला नको कुठे माणसाची.
हो हो हा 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 बरोबर आहे. अहो पण तरी पण मागाय जास्त नाही का?
थोडा मागायचं कोण लक्ष द्यायला? अशी किती का मागाय वाढायला हे कार्य काय बंद पडले का? अहो एखाद्या छेदने करायचं बंद करतील, हे कार्य काय बंद पडायचं? आणि त्यातून काय परक्या राष्ट्राची आपल्या महाराष्ट्रावर बारीक नजर.
बारीक नजर.
तेव्हा कायद्याप्रमाणे तीन चांगली पोरं असतील ना ती ठेवायची आणि बाकीची सगळी सीमेवर पाठवायची.
हा ठेव. हा
त्यांना म्हणायचं तिथंच गोळ्या खा तिथंच मारा, तिकडे काय भाकरी तुकड्याला तारा द्यायला येऊ नका.
अहो बाई असं होय?
पण असं म्हणते कोण?
अहो असं मुक म्हणताय
अहो पण ती मुक आजकालच्या जमान्यात काय करते?
काय करते?
मुक धरते गाण्याचा सुरा, बायकोपेक्षा रचनीत दोरा, छाता काढतोय नदीला दोरा, बायको पुढा पैलवान तयारा, वाक्या बोटान मलई काढून, वाक्या बोटान मलई काढून, बांधून लोटात चुंगड, फुल बांधते लोटात चुंगड, तरी लंगड मारते उडून, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड. दत्तरामात फुल हिन्यारा, राखी दिसती ताई फारा, मालक घेतो या गया पुढारा, मांजर गुरगुरती कुत्र्यावर, खरीडा गावून अंडी घालून, खरीडा गावून अंडी घालून दूध देते या पाठी खाली कोंबड, दूध देते टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड, तरी लंगड मारते उडून टंगड. तिथं आला तिथं होरांगड, आंधळ म्हणते कुठलं दाबड, तिथं आल्या तिथं होरांगड, आंधळ म्हणते कुठलं दाबड, चापसून हातान.
हा अगो बाई हॅलो बाई.
तुम्हाला माहिती नाही, सरकारने आंधळ्या लोकांना काट्या दिलेल्या असतात आणि त्याला लाल पट्टा सफेद पट्टा कलर बी मारलेला असतो आणि खाली घंटी असते काठीला.
हा असतो ना. हा हा
इकडे घंटी वाजवली की तिथे इष्टीवाला थांबला पाहिजे. पहिले याला प्रवेश, नंतर इष्टीवाल्याला जायचं.
असं आहे होय.
अरे चापसून हातान आता मोरे ये चापसून हातान ये चापटून हातान चापटून हातान घालते केतान उठवाटे घालून अंगड, आवो उठवाटे घालून अंगड.